लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, बघा जून महिन्याचा हप्ता अजून भेटलेला नाहीये. जवळजवळ आज दोन जुलै आहे आणि आज या ठिकाणी हप्ता भेटेल का नाही या ठिकाणी आपल्याला या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. पण लाडक्या ताईंनो बघा, आता आपल्याला माघार घ्यायची नाहीये. जून महिना आता संपलेला आहे आणि जून महिन्याचा हप्ता अजून भेटलेला नाहीये. त्याच्यामुळे जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता आपल्याला एकत्र पाहिजे. तर या मागणीला कोण कोण सहमत आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, कारण की लाडक्या ताईंनो पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि जर आपण ही मागणी या ठिकाणी लावून धरली तर नक्कीच आपल्या या मागणीला सरकार या ठिकाणी मान्यता देणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला जुलैचा पण हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो आपल्याला सर्वांना या ठिकाणी मागणी करायची आहे, जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी तीन हजार रुपये आमच्या अकाउंटला पाठवावे, डीबीटी व्हावं अशा स्वरूपाची आपण मोठ्या स्वरूपात मागणी करत आहे. कारण की सरकार प्रत्येक महिन्याचा हप्ता पुढे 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 ढकलत आहे, एक तारीख या ठिकाणी फिक्स करत नाहीये आणि गरीब ताई बरोबर या ठिकाणी खिळवाड करत आहे. अशा स्वरूपाचे बरेच या ठिकाणी कमेंट्स या ठिकाणी येत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो या ठिकाणी मी या ठिकाणी मागणी करत आहे की बाबा लाडक्या ताईंसाठी यावेळेस जूनचा हप्ता आणि जुलैचा हप्ता एकत्र भेटायला पाहिजे. तीन हजार रुपये लवकरात लवकर अकाउंटला लाडक्या ताईंच्या यावेत अशा सरकारकडे मी मागणी करत आहे. तर लाडक्या ताईंनो तुमच्या सगळ्यांची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. आणि लाडक्या ताईंनो आणि हा हप्ता देखील लवकरात लवकर भेटायला पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की जूनचा हप्ता आत्ता टाकलाय दोन तीन दिवसामध्ये आणि जुलैचा हप्ता पुढे गेला, असं पण नको. लवकरात लवकर आम्हाला जूनचा हप्ता आणि जुलैचा हप्ता लवकरात लवकर भेटावा, ह्या सहा तारखेपर्यंत भेटावा अशा स्वरूपाची मागणी या ठिकाणी मी करत आहे. तर लाडके ताईंनो बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक नवीन जी आर देखील आलेला आहे. काल रात्री तो जी आर आलेला आहे. तो जी आर नेमका काय ते पण तुम्हाला मी सांगणार आहे, काळजी करू नका. पण महत्वाची गोष्ट म्हणजे त्या जी आर मध्ये असं नवीन काही झालेलं नाहीये, त्याच्यामुळे मी काल रात्री तो काही सांगितलं नव्हता, पण तुम्हाला तरी पण आज त्याच्याबद्दल एक थोडी माहिती अजून देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि आज हप्ता वाटप व्हायला पाहिजे का नाही, तुम्हाला काय वाटतंय, आज हप्ता वाटप व्हायला पाहिजे का नाही, एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. कारण की आता या ठिकाणी जून महिना संपून गेला, जुलै महिना आता लागलेला आहे आणि जर सरकार जर प्रत्येक वेळेस असं पुढे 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 ढकलत गेलं तर नक्कीच या ठिकाणी प्रॉब्लेम होत राहणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो अधिवेशन चालू आहे, अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये आपला हा मुद्दा मांडायलाच पाहिजे, कोणीतरी सहभाग घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या विधी या ठिकाणी जे सरकार आहे, सरकारच्या मंत्री आहेत, त्या मंत्र्यांना एक रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर आमच्या लाडक्या बहिणीचा हा प्रश्न सोडवावा, आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य करून घ्याव्यात. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्या गोष्टी आपण बघणार, जून महिन्याचा हप्ता, जुलै महिन्याचा हप्ता असे एकत्र तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला यावेत अशा स्वरूपाची आपण मागणी करत आहोत. तर नवीन जी आर आलेला आहे, त्या जी आर बद्दल पण तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता नवीन जो जी आर आलाय, कालचा जो जी आर आहे म्हणजे कधी आलाय, काल एक जुलैला एक जी आर आलाय, त्याच्यामध्ये थोडे चेंजेस आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर बारावा हप्ता कधी भेटणार आहे तर लक्षात घ्या लाडके बहिणींनो, सहा एप्रिल पर्यंत तुम्हाला गुड न्यूज भेटणार आहे, ही पण तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. सहा एप्रिल पर्यंत फक्त टेन्शन घेऊ नका, सहा एप्रिल म्हणजे येणाऱ्या रविवारपर्यंत तुम्हाला गुड न्यूज भेटून जाईल म्हणजे जाईल, याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. त्याच्या फक्त आता आपली मागणी काय असणार आहे, जुलै महिन्याचा पण हप्ता आम्हाला लगेच द्या, मग असं नको व्हायला की जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी आम्ही परत एक महिना वाट बघत बसावं, पुढे पुढच्या महिन्यामध्ये हप्ता टाकायचे किंवा शेवटच्या आठवड्यात हप्ता टाकतील, असं नको. जुलै महिन्याचा पण हप्ता लगेच आम्हाला याच हप्त्याबरोबर भेटावा अशा स्वरूपाची आपण मागणी या ठिकाणी सरकार करत आहोत लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे बघा या ठिकाणी सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, सगळ्यांनी या ठिकाणी मागणीला सपोर्ट करायचा आहे. चला लाडक्या ताईंनो, आता आपण बघूया हे दोन जी आर या ठिकाणी तुमच्या समोर दिसतात. बघा, एक जुलैचा एक जी आर आहे आणि एक तीस जूनचा एक जी आर आहे. अशा स्वरूपाचे दोन जी आर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत लाडक्या ताईंनो. काय नेमके जी आर आहेत बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत, आणि ह्या ठिकाणी पण ते सेम आहे बघा, दोन्ही पण गोष्टी सेम आहेत, वितरणाबाबतचा हा निर्णय आहे. पण आता बऱ्याच ताई म्हणत असेल की सर मग तीस जूनला एक जी आर आला, एक जुलैला एक जी आर आला, मग नेमकं काय फरक आहे? लाडक्या ताईंनो बघा, एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी घडलेली, ती तुम्हाला गोष्ट मी सांगत आहे. ती महत्वाची गोष्ट काय ते या ठिकाणी बघा, तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. बघा हा सदर या ठिकाणी तुम्ही ह्या पॉइंट व्यवस्थित वाचायचा आहे. काय काय पॉइंट आहे तुम्ही या ठिकाणी बघा, सदर योजनेसाठी आदिवासी विभा-, विकास विभागाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात मागणी क्रमांक पाच लेखा हे दिलेला आहे, या ठिकाणी दिलेला आहे. तर तीन हजार दोनशे चाळीस कोटी इतका तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आदिवासी विकास विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रकल्पावर या ठिकाणी किती दिलेला आहे, तीन हजार तीनशे पस्तीस कोटी या ठिकाणी इतका निधी या विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर उपलब्ध करून दिलेला निधी वितरण करण्याच्या बाबत शासनाचा विचाराधीन होती. तर बघा लाडक्या ताईंनो, या ठिकाणी काय झालेलं आहे, परत एकदा या ठिकाणी एक गोष्ट घडलेली आहे. बघा यावेळेस देखील काय आहे, आदिवासी विभाग जे आहे, आदिवासी विभाग मागच्या वेळेस पण तुम्ही बघितलं होतं, याच्यामुळेच भांडण सुरू झालं होतं. आता बघा लाडक्या, आता बऱ्याच ताई म्हणतात की सर लाडक्या बहिणीला काय आपल्याकडे निधी नाहीये का, मग निधी हा आदिवासी विभागाचा निधी का या ठिकाणी परत परत वापरला जातोय? तर लाडक्या ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला याच्यामध्ये बघा तुम्हाला कुठे असं काही दिसणार नाही. याच्यामध्ये जो तीस तारखेचा जी आर होता, तीस तारखेच्या जी आर मध्ये तुम्हाला या ठिकाणी आदिवासी विभागाबद्दल काही माहिती दिलेली नव्हती. पण या ठिकाणी आ हा जो कालचा जी आर आला ना, तर त्या गोष्टी लक्षात घ्या लाडक्या ताईंनो. आदिवासी विभागातला थोडा निधी म्हणजे किती निधी बघा, तीनशे पस्तीस कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी वर्ग केलेत लाडक्या बहिणीसाठी. आता परत या ठिकाणी काय होणार आहे, अधिवेशन जे आहे ना, अधिवेशन अधिवेशनामध्ये हा पॉईंट नक्कीच येणार की बाबा आमचा निधी तुम्ही का वापरायलात, कारण आदिवासी जे मंत्री आहेत त्या काही शांत बसणार नाहीत की बाबा आमच्या लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला पैसे आमचे का वळवत आहेत तुम्ही. तर हा मुद्दा आता उठणार, पेटणार आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणीवर प्रॉब्लेम येणार. ही तुम्हाला गोष्ट मी आत्ताच सांगतोय, आजच सांगतोय तुम्हाला. ह्या गोष्टी आता एक दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये पाहायला मिळतील. त्या अधिवेशनात तुम्हाला हा मुद्दा घालेला दिसेल. कारण की आपल्याकडे बघा लाडक्या ताईंनो फक्त जी आर आला, जी आर आला असं सांगत नाही, जी आर मध्ये नेमकं काय आलंय आणि कशामुळे आलंय ते पण तुम्हाला सांगतोय. बघा लाडक्या ताईंनो, या ठिकाणी सगळ्या गोष्टी आता फिरवा फिरवी चालू आहे. म्हणजे लाडक्या बहिणीचा निधी इकडं, तिकडला निधी इकडं, तिकडला निधी इकडं, अशा स्वरूपाची गोष्टी चालू आहेत.
आणि नक्कीच यामुळे आता प्रॉब्लेम होणार आहे. आणि प्रॉब्लेम कशामुळे होणार आहे, आता अधिवेशन चालू आहे बघा, पावसाळी अधिवेशन चालू आहे, आज तिसरा दिवस आहे आणि या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवसामध्ये जर हा पॉईंट निघाला तर या ठिकाणी अजून या ठिकाणी प्रॉब्लेम वाढणार आहे. तर लाडक्या आणि परत मग तुम्ही म्हणताल की सर आम्हाला बारावा हप्ता भेटणार आहे का नाही, मग बारावा हप्ता आम्हाला काय लांबणार आहे का, त्याच्याबद्दल काळजी करू नका. बघा ते आता सरकार ठरवून की कोणते निधी कुठं वापरायचा आहे, तुम्हाला तुमचा छत्तीस हजार कोटी रुपये मंजूर झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ही गोष्ट तुम्हाला लगेच सांगून देतो, तुमचा या ठिकाणी निधी तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. फक्त तो कुठल्या विभागातून कुठे टाकायचा आणि कसा टाकायचा ते आर्थिक मंत्री बघतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ बघेल, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. पण हा मुद्दा या ठिकाणी अधिवेशनात गाजणार की आमचा निधी तुम्ही का वापरायला लागलात, यांचा निधी का वापरायला लागलात, ह्या सगळ्या गोष्टी आता होणार आहेत. त्याच्यामुळे जे आदिवासी मंत्री असतात बघा, त्या विभागाचे मंत्री असतात, ते नक्कीच म्हणणार की आमचा तुम्ही निधी आम्हाला देण्याच्या ऐवजी तिकडं का वापरायला लागला, लाडक्या बहिणीसाठी का वापरायला, असं होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला सगळ्या गोष्टी मी आधीच क्लिअर करून सांगतोय, असं नको व्हायला की सर तुम्ही सांगितलं नाही म्हणून. कारण की बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर आपल्या या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी एकदम सोप्या भाषेमध्ये एकदम सखोल स्वरूपात सांगितल्या जातात, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. आता बघा बऱ्याच ते म्हणायला लागले की सर बरं सगळं ठीक आहे, आम्हाला ते जी आर बी आर काही कळत नाही, आम्हाला ते सरकारचे निर्णय काही कळत नाही, आम्हाला एवढंच सांगा की आम्हाला आमचा हप्ता भेटणार आहे का नाही. हा सगळ्यांचा प्रश्न आलाय की सर आम्ही आता खूप आता थकलोय, या ठिकाणी दररोज व्हिडिओ बघतोय, दररोज या ठिकाणी इकडं तिकडं माहिती बघतो, दररोज या ठिकाणी न्यूज बघतोय, तर आम्हाला काही कळत नाही की सर आम्हाला हप्ता का भेटत नाही. तर लाडक्या ताईंनो फक्त सहा जुलैपर्यंत वाट बघा, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, कारण फक्त सहा जुलैपर्यंत वाट बघा, नक्कीच तुम्हाला निधी वितरण होणार, तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटला येणार सहा जुलै एकादशीपर्यंत. फक्त आता एकादशीपर्यंत वाट बघा, शंभर टक्के तुम्हाला तोपर्यंत गुड न्यूज भेटणार म्हणजे भेटणार, काळजी करायची गरज नाही. आणि अधिवेशन असं पण चालू आहे, त्याच्यामुळे आपण ज्या मागण्या करत आहोत ते सरकारला मान्य कराव्या लागणार म्हणजे लागणार शंभर टक्के. आता फक्त मागणी आहे जुलै महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटावा, याच्यापाशी याबरोबर कोण कोण सहमत आहे, तीन हजार रुपये आमच्या अकाउंटला यावेत, याबरोबर कोण कोण सहमत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की जून महिन्याचा हप्ता तर भेटूनच जाईल, त्याच्या फक्त आता आपल्याला जुलै महिन्याचा हप्ता आपल्याला लवकरात लवकर भेटावा, असं नको व्हायला ते पुढच्या महिन्यात नको वितरित व्हायला, म्हणून लवकरात लवकर आपल्याला मागणी करायची, सगळ्यांनी सपोर्ट करायचा, लाडके बहिणींनो सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, सहमत आहे म्हणून कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, सपोर्ट आहे कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. इथे थांबूया, काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि जर पैसे कुणाला आले, आज हप्ता वितरण झाला तर पटपट कमेंट बॉक्समध्ये नाव जिल्हा सांगायचा आहे आणि पैसे आले म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.